सबंध महाराष्ट्रात 33% अधिक नुकसान पिकांचे झाले असल्यामुळे राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा. शेतकरी शेतमजुरांचे संपूर्ण कर्ज माफ करा. कर्जमाफी योजनेला पीक व शेती ऊर्जाबरोबरच बचत गट व सावकारी व मायक्रो फायनान्सचा कर्जाचा समावेश करा. शेतमजुरांना नुकसान भरपाई म्हणून 50,000 रुपये द्या. शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी प्रति एकरी 20,000 रुपये द्या. झालेले नुकसान योग्य मोबदला देऊन भरून द्या. बिघडलेले रस्ते पूल दुरुस्त करून द्या इत्यादी मागण्यांसाठी पूरग्रस्त व अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांचा मोर्चा काढण्यात आला.
आज अखिल भारतीय किसान महासभेच्या वतीने लाल बावटा या कॉम्रेड उद्धव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली चलत राहायचं पुढं, यांच्या नेतृत्वाखाली आज भव्य असा मागण्याचा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांना सरसकट मिळाली पाहिजेत, शेतकऱ्यांच्या जे नुकसान झालेले आहे त्यांना या ठिकाणी शासनानं भरीव मदत केली पाहिजे, यासाठी हा मोर्चा निघालेला आहे. कॉम्रेड उद्धव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा निघालेला आहे. आपल्यासोबत कॉम्रेड उद्धव शिंदे आहेत, काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया.
यावर्षी जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला. जून, जुलै, ऑगस्टमध्ये झालेल्या पावसाची नुकसान भरपाई सरकारनं देण्याचाही केला, पण प्रत्यक्ष अंमलबजावणी काही केली नाही. आणि सप्टेंबरमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, नद्या दुथडी भरून वाहिल्या, नाले ओढे सगळ्या पाणी भरपूर आलं, त्याच्यामुळं दोन्ही बाजूची जमीन प्रचंड मोठ्या प्रमाणात खरडून गेली. पिकं तर खरडून गेलीच गेली, पिकामध्ये सुद्धा गुडघाभर पाणी उभं राहिलं आणि त्याच्यामुळं कापूसाचे बोंड सगळे सडून गेले, सोयाबीन वरच्यावर उगवतंय. अशा परिस्थितीमध्ये भरीव मदत शेतकऱ्याला सरकारनं केली पाहिजे, पण सरकार ती मदत करीत नाही. मदत करण्याचा नुसता बहाणा करतं आणि प्रत्यक्षामध्ये मदत मात्र काही दिली जात नाही. आता काल मुख्यमंत्र्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन काय आम्ही देणार शेतकऱ्याला याच्या संबंधीच्या काही घोषणा केल्या, पण त्या सगळ्या घोषणा लबाड आहेत, चुकीच्या घोषणा आहेत. जुने जे काही द्यायचं होतं, जाहीर केलेलं होतं, जुना पॅकेज जाहीर केलेलंच नवीन संदर्भात त्यांनी मांडलं आणि 31,628 रुपये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी देतो असं त्यांनी जाहीर केलं, पण जुनेच पॅकेज नव्यानं ह्याच्यामध्ये केलेलं आहे. विम्याची रक्कम जी आहे, शेतकरी विमा प्रीमियम भरतात, शेतकऱ्याला विमा कंपनीनं त्याचं नुकसान भरपाई दिली पाहिजे, परंतु सरकारनं 5,000 कोटी रुपये ते सुद्धा या 31,000 कोटीमध्ये धरलेले आहेत. बाकी रोजगार हमी योजनेमधून ज्यांच्या कुणाच्या जमिनी गडबडून गेल्या, घरं नष्ट झाले, पिकं उद्ध्वस्त, त्याच्यामध्ये रोजगार हमीच्या मार्फतीनं देतो असं ते.
रोजगार हमी केंद्र आणि राज्य सरकारची स्कीम आहे ते, त्याचा अर्थसंकल्पीय त्याची तरतूद असते, बजेटची तरतूद असते. नवीन सरकार त्याच्यामध्ये काहीच देत नाही, तो न देताना सुद्धा तेही त्याच्यामध्ये आम्ही देतो असं धरतं. प्रत्यक्ष शेतकऱ्यासाठी सरकारनं 6,500 कोटी रुपये नवीन पॅकेज दिलेलं आहे. 31,000 कोटीची नुसती जी घोषणा आहे, शेतकऱ्यांची दिशाभूल करणारी, शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूळफेक करणारी अशी ही सगळी घोषणा आहे. याच्यातून शेतकऱ्याला फार काही मिळणार नाही, पण सरकारनं हे ध्यानात ठेवावं. सरकार असं सांगतं की देशामध्ये इतर कुठल्याही राज्यामध्ये असं पॅकेज दिलं नाही, ते पॅकेज आम्ही दिलेलं आहे. पण ही गोष्ट लबाड आहे. पंजाबमध्ये जो काही पाऊस झाला, अतिवृष्टी झाला, हेक्टरी 50,000 रुपये त्या ठिकाणी दिलेले आणि आपलं हे सांगतात की आम्ही देशामध्ये जास्त दिलं, हे सगळं चुकीचं आहे. 6,500 कोटी फक्त महाराष्ट्र सरकारनं शेतकऱ्यासाठी द्यायचं मान्य केलेलं आहे. तेव्हा हे अपुरी मदत आहे. तेव्हा सरकारनं अगोदरच निराशेच्या गर्तेत असणारा महाराष्ट्रातला शेतकरी दररोज 7 ते 8 आत्महत्या करतोय आणि अशा शेतकऱ्याला जर तुम्ही मदत भरीव दिली नाही तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतील आणि शेतकरी आक्रमक होऊन रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्याला भरीव मदत द्या, शेतकऱ्याला उभं राहण्यासाठी मदत चांगली करा, शेतकऱ्यांना चांगलं पॅकेज द्या. बाकी कारखानदार, व्यापारी, बाकीच्या लोकांचं जर नुकसानी धंदा गेला तर दिलेलं कर्ज सगळं त्यांना माफ करता, पण शेतकऱ्यासारख्या माणसाला, जो शेतकरी सर्वांचा पोशिंदा आहे त्याला मात्र मदतीपासून तुम्ही वंचित ठेवता. तेव्हा हा शेतकरी यापुढे असं सहन करणार नाही. शेतकऱ्याला भरीव मदत दिली पाहिजे. नाही मदत दिली याच्यापेक्षा आंदोलन पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रातला शेतकरी तीव्र करेल असं या ठिकाणी जाहीर करतोय.
आणि कॉम्रेड उद्धव शिंदे यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले की शेतकऱ्यांना भरीव अशी मदत करण्यात यावी आणि हा मोर्चा त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कचेरीवर निघालेला आहे. Lord Buddha TV, Dilip Bankar, cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.